जर तुम्ही रेल्वेमध्ये नोकरी करण्याचा विचार करत असाल आणि त्यासाठी नोकरी शोधत असाल तर तुमची ही इच्छा लवकरच पूर्ण होऊ शकते. जर तुमच्याकडे यासाठी आवश्यक असणारी पात्रता असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. भारतीय रेल्वेने तरुणांसाठी टेक्निशियन पदाच्या भरतीसाठी अधिसूचना जारी केली आहे. नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाने म्हणजेच आर आर बीने टेक्निशियन्स पदासाठी बंपर भरती प्रक्रिया जारी केली आहे. ही भरती एकूण नऊ हजार जागांसाठी असणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी उमेदवाराला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येईल. अर्ज करण्याची अंतिम तारीख मात्र अद्यापही जाहीर करण्यात आलेली नाही. या भरती प्रक्रियेच्या संदर्भातील नोटिफिकेशन देखील जारी करण्यात आलं आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा ऑनलाईन अर्ज करायचा कसा? तर रेल्वेतील या टेक्निशियन पदासाठी एकूण नऊ हजार जागांवरती ही भरती केली जाणार आहे. ही भरती प्रक्रिया फेब्रुवारी म्हणजे याच महिन्यात सुरू होणार असून ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया मात्र मार्च किंवा एप्रिलमध्ये सुरू होणार आहे. उमेदवाराला भारतीय रेल्वेच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच तुम्हाला आत्ता स्क्रीनवरती दिसणाऱ्या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला हा अर्ज भरावा लागेल. अधिक माहितीसाठी तुम्ही या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता आणि अपडेट्स जाणून घेऊ शकता. रेल्वेमध्ये टेक्निशियन म्हणून जॉब घेण्यासाठी तुमची पात्रता काय असणं गरजेचं आहे? तर या भरतीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यासोबत I T I उत्तीर्ण असणे देखील गरजेचे आहे. त्यासोबतच उमेदवारांनी मान्यताप्राप्त बोर्डातून मॅट्रिक किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. याशिवाय इच्छुक उमेदवाराकडे N C V T, S C V T मान्यताप्राप्त संस्थेकडून एस एस एल सी किंवा I T I उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. तर या पदासाठी आवश्यक वयोमर्यादा, आता वयोमर्यादेबद्दल बोलायचे झाल्यास रेल्वेतील या तंत्रज्ञान म्हणजे टेक्निशियन पदासाठी अर्ज करण्यासाठी उमेदवाराचे वय किमान अठरा असावे, तर कमान हे वय कमीत कमी तेहतीस वर्षे निश्चित करण्यात आले आहे. तर रेल्वेतील या भरती प्रक्रियेसाठी इच्छुक उमेदवाराला कम्प्युटर बेस्ड चाचणी द्यावी लागणार आहे. सी बी टी एक उत्तीर्ण झाल्यानंतर उमेदवाराला त्यानंतर सी बी टू परीक्षेत सहभागी होता येईल. तर सी बी टी टू परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर उमेदवाराच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. ही पडताळणी झाल्यानंतर उमेदवाराला वैद्यकीय तपासणीसाठी बोलवण्यात येईल. हे सर्व टप्पे यशस्वीरित्या पार पडल्यानंतरच उमेदवाराला गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळेल, म्हणजेच तुम्हाला या नोकरीमध्ये स्थान मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला का? वाटला असेल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.